नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. 2 ते 3 तरुणांवर 3 ते 4 तरुणांमार्फत जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये एका 22 ते 23 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यूही झाला असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. सुमित सुरेश पवार या 22 ते 23 वर्षीय तरुणाचा यामध्ये मृत्यू झाल्याचीही प्राथमिक माहिती येथीलच घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांमार्फत आपल्याला मिळालेली आहे. आज दिनांक 9 मे 2025 रोजीच्या रात्री 9:15 ते 9:30 वाजताच्या सुमारास शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेले ठिकाण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मोखरे चौकच्या मधोमध असलेला जो भाग आहे, जो मेन रोड आहे, म्हणजेच विद्याधन बुक डेपो याच्या एक्झॅक्ट समोर 2 ते 3 तरुणांवर 3 ते 4 तरुणांमार्फत धारदार शस्त्राने जीवघेणा असा चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये ज्याप्रमाणे म्हटलं सुमित सुरेश पवार यावर चाकूचे बरेच असे धारदार वार झाल्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचीही आपल्याला माहिती, प्राथमिक माहिती मिळालेली आहे. सद्यस्थितीमध्ये मृतक सुमित याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आपण एक्झॅक्ट घटनास्थळी आहे. आता इथेच जे उपविभागीय अधिकारी अर्थात DYSP यांचे RCP पथक सुद्धा आहे. एकदा पूर्ण कॅमेरा फिरवा. त्याचप्रमाणे पुसद शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस बळही या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आता विशेष बाब म्हणजे या ठिकाणी जे चाकूंचा वार आहे तो इतका भयानक होता की पूर्ण रस्त्यावर हे रक्ताचा सडा साचला. स्थिती ही भयंकर असल्यामुळे, रक्तही तेवढंच असल्यामुळे आपण ते दृश्यही दाखवू शकत नाही. परंतु महत्वाची बाब म्हणजे ज्या चाकूचा वापर, ज्या शस्त्राचा वापर या घटनेमध्ये करण्यात आलेला आहे, या हल्ल्यामध्ये करण्यात आलेला आहे, ते शस्त्र इथेच नालीमध्ये पडलेलं आढळून आलेलं आहे. त्याचे सुद्धा शूटिंग आपण काढलेली आहे, ते आता तुम्ही स्क्रीनवर बघत असाल. आणखीही महत्वाचं म्हणजे यामध्ये एक चांदीची चैन रस्त्यावर पडलेली तुटलेल्या अवस्थेमध्ये असलेली आढळून आलेली आहे. आता ती मारेकऱ्याची आहे की मृतक व्यक्तीची आहे हे अद्याप जे स्पष्टरित्या आपल्याला समजू शकलेले नाही. त्याचप्रमाणे इथे रक्तामध्ये माखलेला 20 रुपयाचा कॉइन सुद्धा आहे, चप्पल सुद्धा आहे आणि दोन प्रकारच्या या ठिकाणी चप्पल आहे. आता असं म्हटलं जात आहे की एका तरुणाचा ज्याप्रमाणे म्हटलं मृत्यू झालेला आहे, परंतु जो दुसरा व्यक्ती आहे त्यासही भरपूर असा चाकूचा मार त्याच्यावर लागलेला असल्याची आपल्याला प्राथमिकरित्या माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आता जी संपूर्ण माहिती आहे हे येथीलच उपस्थित जे शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी कर्मचारी आहे यांच्या मार्फत मिळालेली आहे. आता नेमका हल्ला का केला, कोणी केला, याचे कारण काय हे अधिकृतरित्या आपल्याला माहित नाही. परंतु जो मरण पावलेला व्यक्ती आहे तो नवल बाबा वाड येथील असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर जे जखमी व्यक्ती हे आहे तोही नवल बाबा वाड येथील असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. मारेकरी कोण याची अधिकृतरित्या आपल्याला माहिती अद्यापही मिळालेली नाही. आता लवकरच पोलिसांमार्फत ही संपूर्ण माहिती घेऊन आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.